मंडळी, कोणत्याही क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलं की त्याचा गुणगौरव हा नेहमीच होत असतो. आज प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे कुमटे बैलगाडी क्षेत्रामध्ये समालोचनाच्या जोरावरती अखंड महाराष्ट्रभर नाव केलं आणि रास्त आणि रितसर असं समालोचन करणारे विकास सर जगदाळे यांचा कात्रेश्वर प्रसन्न म्हणजे आज कातर खटावच्या मैदानामध्ये फार मोठा मान सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर समालोचक अ, सुनील मोरे या ठिकाणी होते. त्याचबरोबर शिरसवडीकरांची रायफल या बैलाचा सुद्धा यानंतरनं फार मोठा सत्कार घेण्यात येणार आहे. ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज बघत आहोत. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं या बैलाचा आज या ठिकाणं सत्कार पार पडत आहे. शिरसवडीकरांची रायफल संपूर्ण महाराष्ट्रभर या बैलानं नाव केलं. खटाव तालुक्याचं अशी रायफल.
चालू सीझनला भारत केसरी वडकी मैदानासारखी मोठमोठी मैदानं पटकवून रायफलनं आपलं कर्तृत्व सिद्ध केलं. साधी भोळी माणसं आणि त्यांच्या दावणीलाही घडणारी बैलं, असं खटाव तालुक्याची आन बान शान शिरसवडीकरांची रायफल आणि या बैलाचा आज सत्कार आपण समोर व्हिडिओच्या माध्यमातून बैलाच्या फोटोसह जबरदस्त अशी ही ट्रॉफी तयार करण्यात आलेली आहे आणि ही आज या मालकाला दिल्यानंतरनं मालकाच्या मनामध्ये एक वेगळाच आनंद आपल्याला या ठिकाणं पाहायला मिळतोय. तो आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खटावकरांची रायफल, शिरसवडीकरांची रायफल आणि खटाव तालुक्याची आन बान शान, मालकांची प्रतिक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत.
काका, आज या गावानं तुमचा सन्मान केलाय, म्हणजे बैल तुमचं पळतोय अखंड महाराष्ट्रभर, काय अं, वाटतंय हा पुरस्कार मिळाल्यानंतर?
गावाचं म्हणजे तसं भाग्य म- मानावं लागेल आणि गावाला अभिमान आहे तालुक्याचा आणि तालुक्याचा म्हणजे रायफलचा अभिमान म्हणजे कुठलाही. गेल्या वर्षी लक्ष्मणरावनं आपला हे पुरस्कार प- केला होता, तर या वेळेला रायफल केलाय, पुढच्या वेळेला अजून एखादा दुसरा करेल. पण त्यांची अं, म्हणजे ही भावना लय मोठी आहे त्यांची तालुक्याविषयीची किंवा जो कात्र गटाव म्हणजे आपलं आपलं कशाला मानायचं, त्यालाच आपलं मानायचं असतं.
नक्कीच. आणि आज हा एवढा मोठा सन्मान तुम्हाला मिळालाय, बैलाचा फोटो बिटो सगळं, अं, काय आनंद काय?
होय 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 होय. आनंद भरपूर आहे आणि त्यात गाडी फायनलला पण राहिली, त्यामुळे काय विषय नाही. आनंद आज करणार मावाना झाला.
नक्कीच. थोडस आपण आयोजकांना सुद्धा अं, विचारूया.
विचार विचार.
अं, या ठिकाणी वैभव शेट आहेत. अं, गेल्या वर्षी आज दोन यांना दोन पुरस्कार दिले, गेल्या वर्षी एक पुरस्कार दिला. अं, पुढल्या वर्षी कसं असणार आहे किंवा काय?
आम्ही एक तालुक्याला एक प्रोत्साहन म्हणून अं, मागील वर्षी म, लक्ष्मणरावला भारत केसरीला त्यानं एक नंबर केला, पिकअप बक्षीस घेतलं, म्हणून त्याला गेल्या वर्षी अं, आपण म्हणजे खटाव तालुक्याच्या वतीनं कात्रेश्वर केसरी दोन हजार चोवीस चा पुरस्कार दिला.
समालोचकांमध्ये महाराष्ट्रात एक नंबरचा अव्वल स्थान सुनील मोरेंनी केलं. सुनील मोरेंना मागच्या वेळेस समालोचकाचा दिला. त्यावेळेस नवीन माणूस दरवर्षी आपण घेऊ, पुढच्या वर्षी अजून जो चालू वर्षात पण दोन हजार पंचवीस ला जो टॉप मध्ये राहील त्याला देऊ आणि तालुक्यात जो दोन हजार पंचवीस ला टॉपला राहील, अगदी शिरसवडीकरांची रायफल जरी डबल राहिली तरी डबल त्याला देऊ. फक्त एकच माझं म्हणणं आहे की जो तालुक्यात टॉपला राहील त्याला दरवर्षी पुरस्कार दिला जाईल, मग त्यामध्ये कुठल्या खंड पडणार नाही.
धन्यवाद.
साहेब नमस्ते, बोला.